कीर्तनकार आणि समाज प्रबोधनकार निवृत्ती इंदुरीकर महाराज यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून अनेक टीका होत आहेत. इंदुरीकर महाराज कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नेहमीच चर्चेत असतात. मागील महिन्यात लेकीचा शाही साखरपुडा केल्यामुळे इंदुरीकर महाराजांवर टीका केली जात होती. आता पुन्हा एकदा इंदुरीकर महाराज चर्चेत आलेत, तेही पोलीस कर्मचारी आणि त्यांच्यात झालेल्या बाचाबाचीमुळं. पुण्यात इंदुरीकर महाराज आणि वाहतूक पोलिसांमध्ये बाचाबाची झालीय. पुण्यातील काळे पडळ परिसरात काल रात्री इंदुरीकर महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठी वाहतूक कोंडी झाल्यामुळे गोंधळ उडाला. त्याच दरम्यान वाहतूक पोलीस आणि इंदुरीकर महाराजांमध्ये बाचाबाची झाली. इंदुरीकर महाराज यांच्यामुळे वाहतूक कोंडी झाली असा आरोप वाहतूक पोलिसांनी केलाय. तसंच पोलीस कर्मचारी आणि इंदुरीकर महाराज यांच्यातील वाढता वाद बघून आयोजकांनी देखील मध्यस्थी केली. त्यानंतर त्यांचा वाद मिटला. पण इंदुरीकर महाराज आणि त्यांच्यामुळे झालेलं ट्रॅफिक याची एवढी चर्चा का होतीये? या सगळ्या प्रकरणात इंदुरीकर महाराज यांचा स्टँड काय होता आणि या विषयावर पोलिसांचंही म्हणणं नेमकं काय होतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज हे चांगलेच चर्चेत आलेत. त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यातील तामजाम आणि त्या कार्यक्रमासाठी लागलेला खर्च यावरून इंदुरीकर महाराज यांच्यावर लोकांकडून टीका करण्यात आल्या. त्यांना ट्रोल करण्यात आलं. इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्याचे काही फोटो आणि व्हिडिओ आहे तेव्हा चांगलेच चर्चेचा विषय ठरले. पण इंदुरीकर महाराज यांनी मात्र मी मुलीचं लग्न यापेक्षा मोठं करणार आहे असं सांगून टीकाकारांना उत्तर दिलं होतं. मुलीच्या साखरपुड्यावरून होणाऱ्या टीकेनंतर त्यांनी कीर्तन करणं सोडून देणार असल्याचं सांगून त्यांची भावना व्यक्त केली होती. याच दरम्यान हा वाद मागे पडत असतानाच आता इंदुरीकर महाराजांच्या पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमाची चर्चा होतीये. इंदुरीकर महाराजांचे कीर्तन चालू असताना तिथे एका वाहतूक पोलीस अधिकाऱ्याने एंट्री केली. त्यामुळे त्यांना कीर्तन काही काळासाठी थांबवावं लागलं. त्यानंतर तिथे काहीच तणावाचं वातावरण निर्माण झालं. पण नेमकं घडलं काय ते डिटेलमध्ये बघूयात. पुण्यात वाहतुकीचा प्रश्न बिकट आहे. अरुंद रस्ते आणि त्यात वाहनांची संख्या खूप आहे. त्यामुळे खूप वेळा ट्रॅफिक जॅम होत असतं. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार बारा डिसेंबरला म्हणजेच शुक्रवारी पुण्यात इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनामुळे तब्बल तीन तास वाहतूक ठप्प झाली होती. काळेपडळ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील श्रीराम चौकात इंदुरीकर महाराजांचे कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. यासाठी वाहतूक विभागाची कोणतीही परवानगी न घेता संपूर्ण रस्ता बंद ठेवण्यात आला होता. त्याचा परिणाम असा झाला की या परिसरामध्ये मोठं ट्रॅफिक जॅम झालं. ॲम्ब्युलन्स, स्कूल बस, अग्निशमन दलाच्या गाड्या आणि इतरही अनेक गाड्या या ट्रॅफिकमध्ये जॅम होत तीन तास अडकून पडल्या होत्या.
त्यामुळे वाहतूक पोलिसांवर प्रचंड ताण पडला होता. लोक तर अक्षरशः रस्त्यावर उभे राहून इंदुरीकर महाराजांचं कीर्तन ऐकत होते. तसंच दुसरीकडे वाहनांच्या लांबच लांब लांगा लागल्या होत्या. याच दरम्यान नियंत्रण कक्षाला या ट्रॅफिक जॅमबद्दलचे कॉल गेले आणि त्यानंतर त्या ठिकाणी काळेपडळ वाहतूक पोलिसाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव पोहोचले. वाहतुकीची कोंडी झाल्यामुळे आधीच त्यांचा पारा चढला होता. त्याला कारणीभूत समोर कीर्तनाचा कार्यक्रम असल्याचं लक्षात येताच त्यांनी आयोजकांना चांगलंच धारेवर धरलं. कुणाच्या परवानगीने तुम्ही रस्ता बंद केला, असा प्रश्न त्यांनी विचारला. इतकंच नाही तर कीर्तन करणाऱ्या इंदुरीकर महाराजांनाही त्यांनी कार्यक्रम बंद करा असं सांगितलं. पोलीस अधिकाऱ्यांचा हा रुद्रावतार पाहून इंदुरीकर महाराजांनी काही काळासाठी कीर्तन थांबवलं. त्यानंतर पोलीस अधिकारी प्रवीण जाधव यांनी हातात माईक घेत वाहतुकीची कोंडी कशी झाली हे तिथल्या लोकांना पटवून दिलं आणि रस्ता रिकामा करण्यासाठी सांगितलं. तोपर्यंत आयोजक त्या ठिकाणी आले. पोलीस आणि आयोजकांमध्ये शाब्दिक चकमकही झाली. काळेपडळ वाहतूक विभागाचे प्रभारी अधिकारी असलेले प्रवीण जाधव यांनी सांगितलं की आयोजकांनी वाहतूक विभागाची किंवा स्थानिक पोलीस स्टेशनची परवानगी न घेता कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यांच्या कार्यक्रमाविषयी कुणालाही कल्पना नव्हती. श्रीराम चौपाटील संपूर्ण रस्ता बंद करून हा कार्यक्रम सुरू होता. त्यामुळे संध्याकाळी साडेपाच ते रात्री नऊ पर्यंत या परिसरात ट्रॅफिकची कोंडी झालेली पाहायला मिळाली. पुढे ते म्हणाले, या परिसरातील रस्ते जॅम झाल्याचं मला अनेक नागरिकांनी फोन करून सांगितलं. त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन मी आयोजकांना कार्यक्रम थांबवायला सांगितलं. कार्यक्रम आठ वाजता संपल्यानंतर साडेनऊ पर्यंत ट्रॅफिक आहे तसंच होतं. परवानगी न घेता कार्यक्रमाचे आयोजन केल्यामुळे आयोजकांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशा आशयाचं पत्र मी काळेपडळ पोलिसांना लिहिल्याचं जाधव यांनी सांगितलं. पण पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेनंतर त्या ठिकाणी स्वयंसेवक जमले आणि त्यांनी त्या अधिकाऱ्याला विनंती करत एका बाजूने रस्ता सुरू करतो असं सांगितलं. त्यानंतर त्या पोलीस अधिकाऱ्याने माईकवरून कार्यक्रम जर व्यवस्थित सुरू राहावा असं वाटत असेल तर रस्त्याची एक लाईन रिकामी करा असं म्हटलं. या कार्यक्रमासाठी लोकांची खुर्च्यावर बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती. पण त्यामुळे वाहतूक कोंडी झाल्याची माहिती मिळताच लोकांनी आपापल्या खुर्च्या एका बाजूला घेतल्या. तसंच काही लोक इंदुरीकर महाराजांच्या स्टेजच्या समोर रिकाम्या जागेत बसल्याचंही दिसून आलं. महाराजांचा कार्यक्रम चांगला आहे, मी सुद्धा बघितलाय, मी आणि महाराजांनी एकत्र जेवणही केलंय, त्यामुळे रस्ता मोकळा करावा असं म्हणत पोलीस अधिकाऱ्यांनी विनंती केली आणि यानंतर नागरिकांनीही पोलिसांच्या विनंतीला मान देत रस्ता रिकामा केला. त्यानंतर पोलिसांच्या आवाहनानंतर लोकांच्या सहकार्याने एका बाजूने वाहतूक सुरू झाली. त्यामुळे कीर्तनाचा पुढचा कार्यक्रम सुरू झाला. पण या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावरती बराच व्हायरल होतोय. मंडळी, घडलेल्या या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या गर्जना मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.